नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेल बघितला असेल तर आपल्या सर्वांचा लाडका म्हणजे मित्रांनो त्यांनी दुसऱ्या वयातच हिंदकेसरी झालेला घरणिकीकरांचा म्हणजेच आपल्या सर्वांचा घरणिकीचा राजा. मित्रांनो आता सध्या संघर्ष चालू आहे, तुम्हाला माहिती आहे जिंकण्यासाठी, आणि ते संघर्ष मित्रांनो चालू आहे आपल्या राजाचा की लवकरच कमबॅक करेल. आणि मित्रांनो आज सांगणार आहे नक्कीच शेवट मित्रांनो व्हिडिओ नक्कीच बघा शेवटपर्यंत. आपल्या राजाचा तुम्ही थंबनेल बघितला असेल तर आपण पुढे सांगूयाच. आणि ही मित्रांनो प्रेक्षकांच्या मनातली जोडी केव्हा पळणार आहे सर्व प्रेक्षकांना आतुरता लागली आणि ती पण जोडी लवकरच आपल्याला पायथ्यानी दिसेल. पण केव्हा तर तुम्हाला माहिती आहेच आपला राजा मित्रांनो काय पळतोय. आणि आज सध्या संघर्ष चालू राजाचा गुलालमध्ये राहायचा जिंकण्यासाठी. आणि त्यांचे मालक तुम्हाला माहिती आहे, त्यांचे मालकीन आणि मालक म्हणजेच आपले काकी म्हणतात सर्वजण आपण काकी, पण इतका जीव लावतात आपल्या राजाला तुम्हाला माहिती आहेच. आपण एक मुलाखत बघितली त्यामध्ये पण आपल्या राजाच्या डोळ्यातनं पाणी आलं खरंच. आणि इतकं जीव लावतात काकी आपल्या राजाला म्हणजेच आपल्या घरणिकीच्या राजाला, कारण की त्याला खायला तुम्हाला माहिती आहेच काय असतं, फक्त डाळ काहीतरी घालते त्याला फक्तच, बाकीचं सगळं आपलं मका असेल, ज्वारी असेल मित्रांनो, कडवा असेल, कडबा, ही सर्व त्याला राजाला असते असतं. आणि आज राजा कुठेतरी आपला संघर्षात संघर्ष करतोय की जिंकण्यासाठी, आणि ते संघर्ष आपल्या राजाचा लवकरच मित्रांनो संपणार आहे, लवकरच कमबॅक आपल्या राजा करून दाखवणार. कारण की मित्रांनो खरंच राजा मित्रांनो मालकासाठी आणि सर्व प्रेक्षकांसाठी पळत असतो. आणि तिथं तिथं तुम्हाला माहिती आहे आपले राजाचे मालक पण म्हणलेत की तिथं आपला इज्जतीचा प्रश्न असेल तिथं राजा नक्कीच गुलालामध्ये राहतो आणि राहतोच मित्रांनो. त्याला मला मित्रांनो गरीब कुटुंब आहे तुम्हाला माहिती आहे आपल्या राजाचं, आणि ते राजाने मित्रांनो कुठं नेलं आहे तुम्हाला माहिती आहेच. आणि खरंच आणि मित्रांनो राजाचे मालक पण इतका भारी स्वभाव आहे त्यांचा की ते म्हणतात पैसे पैसे काय हो, पैसे आज आहेत नाही उद्या आहेत, पैसे आज असले तर उद्या मित्रांनो पैसे नसणार आहेत तुम्हाला माहिती आहेच. पण माणसं मात्र आपण जोडायचं जोडतोच मात्र तुम्हाला माहिती आहेच. आणि मित्रांनो एका पण माणसांना असं ती काहीच बोलत नाही आहेत. आणि काल पण व्हिडिओ बघितले आपण एक, त्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्या काकींनी म्हणजे राजाच्या मालकींनी चहा केला वगैरे हे केलं. त्यांचं सर्व घर मित्रांनो आता सध्या कसं आहे तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो, सर्व पडाय झालं आहे.
आणि आता सध्या मित्रांनो त्या घरात पण राहतात आणि त्यांनी नवं पण घर बांधले, पण ते म्हणतात आपल्याला मातीत राहायचं आहे, घराचं सारावले त्या घरात आम्हाला बसायचं आहे. आणि त्यामुळे आम्हाला त्या फरशीच्या घरात त्यांनी नवं बांधले घर, पण त्यात पण अनेक जाई नाहीत, कारण की त्या फरशी मित्रांनो फरशी असल्यामुळे ती म्हणजे आपल्याला तिथं झोप येत नाही आणि हे वाटत नाही. पण आपल्याला आपण मातीतले माणसं आहेत आणि शेतकरी आपण आणि आपण गरीब घरातले, जेव्हा ती मातीत आपल्या राहायची सवय आहे. आणि खरंच त्यांचा स्वभाव एक नंबर आहे. आणि खरंच मित्रांनो आपला म्हणजे राजाचा मालक इतका मित्रांनो स्वभाव भारी आपल्या राजाच्या मालकांचा, काही सांगायच नको. आणि आज आपले राजाचे मालक पण म्हणले की एका व्हिडिओमध्ये की माणसं जोडायची, माणसं केव्हा तोडायची नाहीत. एक वेळ पैसा मित्रांनो नसला तर चालेल, पण एकदा माणूस आपल्यावर जोडलेला तुटलेला माणूस आपल्याला परत जोडता येत नाही आहे. आणि त्यांचं खरंच आहे, कारण तुम्हाला माहिती आहेच माणुसकी मित्रांनो जपाय पाहिजे. आणि आपल्या राजाच्या मालकांनी ती माणुसकी खूप म्हणजे खूप जपली आहे पैशापेक्षा. पैसे काय आज आहेत उद्या नाहीत, पण माणुसकी मात्र मित्रांनो माणुसकी केव्हा पण कामाला येते तुम्हाला माहिती आहेच. आणि आपल्या राजाचे मालिक पण इतकं भारी स्वभाव आहे. आणि आज राजाचा संघर्ष चालू आहे जिंकण्यासाठी, आणि ते संघर्ष पण आपल्या राजाचा लवकरच सर्व प्रेक्षकांच्या आणि सर्व आपल्या राजाचे मालक असतील आणि आपल्या सर्व राजाचे फॅन असतील बकासूरचे, आणि सर्व आशीर्वाद आहे आपल्या राजाला. आणि नक्कीच राजा पण कमबॅक लवकर करणार. आणि आपल्या बकासूर आणि राजा नक्की केव्हा पाहणार आहेत, कारण की खूप मित्रांनो आपल्या बकासूर प्रेमींना राजा प्रेमींना आतुरता आहे की आम्हाला ही जोडी बघायची पायतानी, आणि ही जोडी आपल्या लवकरच पायतानी मित्रांनो दिसेल. कारण की मामा पण म्हणलेली तुम्हाला माहितीच ही जोडी लवकरच पाहणार आहे, पण ही जोडी आपल्याला पायतानी दिसली नाही. पण मामाने पण लवकरच आपल्या राजाचं नियोजन बकासूरबरोबर करायला पाहिजे, बकासूर राजा लवकर पाळायला पाहिजे. आणि राजाचा आता सध्या संघर्ष चालू आहे, ती आपल्या बकासूरबरोबर पाहिला तर नक्कीच काहीतरी करून दाखवेल दोन्ही नंदी, कारण की टॉपमध्येच पळते तुम्हाला माहिती आहेच. तर आज मित्रांनो खरंच राजा आणि बकासूर मात्र लवकरच पाळायला पाहिजे हीच मित्रांनो इच्छा आहे की सर्व प्रेक्षकांना, आपल्याला पण, आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण. आणि बकासूर ही जोडी मात्र आपल्याला तर लवकरच बघायला भेटायला पाहिजे. आणि नक्कीच आपल्या राजाला आणि बकासूरबद्दल चांगली एक कमेंट करा की लवकरच आपल्याला ही सर्व प्रेक्षकांना बघायला भेटायला पाहिजे. कारण की मित्रांनो असे जोडे तुम्हाला माहिती आहेच महाराष्ट्रात मित्रांनो टॉपवर ही जोडी खरंच बकासूर सर्वांच्या मनावर राज्य केलेल्या बकासूरनी आणि घरणिकीच्या राजाने. आणि आपला घरणिकीचा राजा मी तुम्हाला माहिती आहेच संघर्ष चालू आहे आता सध्या पायाला मित्रांनो थोडी चुक दुखापत आणि काही तरी काय पळतोय मालकासाठी आणि सर्व प्रेक्षकांसाठी. आणि खरंच आपला राजा आणि बकासूर ही जोडी लवकरच पळाय पाहिजे. आणि मामा पण तुम्हाला माहिती आहेच म्हणलेली आहे का मुलाखतमध्ये की लवकर ही जोडी पळणार आहे आणि सर्व प्रेक्षकांची इच्छा मामांनी लवकर पूर्ण करायला पाहिजे आणि आपल्या राजाबरं आपला बकासूर पळाय पाहिजे. आणि खरंच राजा आणि बकासूर ही दोन्ही जोडी तर एकत्र आली तर नक्कीच मित्रांनो सर्व प्रेक्षकांच्या मनात इतकं आनंद व्यक्त होईल की सांगायचं नको. कारण की ही जोडी मित्रांनो खूप दिवस झालं पाहिली नाही आणि ही जोडी पाहिली तर नक्कीच आपल्या राजाचा संघर्ष संपणार आणि नक्कीच आपला राजा गुलालामध्ये राहणार. कारण की बकासूर असा एक नंदी मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच केव्हा काय करू शकतो तो कोणाला अंदाज पण येत नाही. त्यामुळे घरणिकेचा राजा आणि बकासूर ही टॉप जोडी पाहिली पाहिली तर नक्कीच आपल्याला चांगलं स्पीड ह्या दोन्ही पण नंदीत आपल्याला बघायला भेटणार. आणि चांगली जोड म्हणले की सर्व प्रेक्षक आतुरता असते ती म्हणजेच आपल्या दोन्ही पण नंदीला बघायला. तर नक्कीच ह्या जोडी नंदी तर पाहिली त्या नंदीला मित्रांनो इतकं स्पीड लागणार की सांगायचं नको. कारण की इतका पळतोय मित्रांनो जीव तोडून राजा, तुम्हाला माहिती आहेच. आणि लवकरच राजाचा पण कमबॅक संपेल. कारण की तुम्हाला माहिती आहेच आपल्या राजाचे मालक पण म्हणलेत की काय होई संघर्ष असतो, थोडा दिवस असतो आणि संघर्ष हारलं तरी आपण नाराज व्हायचं नाही. तुम्हाला माहितीच एक ना एक दिवस नक्कीच येतो आणि ते लवकरच येणार. आपल्या राजाच्या मा मालकीन असू द्या, मालक असू द्या, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नक्कीच येणार आणि सर्व आनंद मित्रांनो व्यक्त करणार आपले सर्वजण, आपले प्रेक्षक पण की राजाने गुलाल मिळवला आणि लवकरच आपला राजा पण गुलाल मिळवणार आणि सर्व प्रेक्षकांना दाखवून देणार की संघर्ष होता आणि संघर्ष संपला आणि नव्याने पुन्हा एकदा मी त्याच जोशात त्याच स्पीडमध्ये पाहिलो आणि सर्व प्रेक्षकांसाठी. आणि खरंच लवकरच आपला राजा आणि बकासूर ही जोडी आपल्याला पळताना दिसाय पाहिजे. नक्कीच मित्रांनो जास्तीत जास्त कमेंट करा आपल्या राजा आणि बकासूरबद्दल, कारण की आपल्याला ही जोडी लवकरच पळताना बघायची आहे. कारण की मित्रांनो तुम्हाला माहितीची जोडी मित्रांनो काय येते काय पळती ती. तर मित्रांनो खरंच आपला दोन्ही पण नंदी एकत्र आली तर चांगलं स्पीड आपल्याला बघायला भेटेल. आणि राजाचा कुठेतरी संघर्ष चालू आहे जिंकण्यासाठी, ती संघर्ष शंभर टक्केच तुटणार आणि नव्याने आपला राजा सुरुवात करणार आणि नव्याने मैदानामध्ये गेल्यावर गुलालामध्ये राहणार म्हणजे राहणारच. लवकरच मित्रांनो ही जोडी पळायला पाहिजे. आपला बकासूर पण तुम्हाला माहिती आहेच काय येते काय पळतोय ती, त्यामुळे बकासूर आणि राजा ही टॉप जोडी आपल्या लवकरच पायथ्याने दिसाय पाहिजे. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ एवढाच होता की आपला राजाचा करार झाला आहे तुम्हाला सांगणार होतो, पण मित्रांनो सांगूया आताच पाच वर्षासाठी आपल्या राजाचा करार झाला आहे, पण आणि कन्फर्म नाही आहे, कारण की ते म्हणल्यात की करार मित्रांनो करणार आहे आम्ही एवढ्या ह्याच्यातच, आणि ती पण आपल्या राजाबरोबर कंटिन्यू असतात दुःखात सुखात दोन्ही पण वेळेस मित्रांनो सर्व पोरं आपल्या राजाबरोबर असतात, त्यांनाच मित्रांनो त्यांच्याबरोबरच आपण करार करणार आहे. आणि लवकरच मित्रांनो आपल्या राजाचा पण करार होईल आणि कुठेतरी आपल्या राजाला मित्रांनो गुलालमध्ये लवकरच दिसेल आपल्याला. आणि खरंच आपला राजा म्हणजे तुम्हाला माहितीच काय आहे. आणि आपला राजाचा करार झाला की नक्कीच काहीतरी होईल आणि काहीतरी चांगल्या टॉपच्या पायऱ्यात आपल्याला दर वेळेस दिसायची दाट शक्यता आहे, नक्कीच बघूया. आणि मित्रांनो पाच वर्षे करार असणार आहे आणि नक्कीच बघूया कोणा बरं होईल आणि आपल्या एवढं माहीत नाही आहे. पण मित्रांनो राजाचा पराभव झाला तर तेवढीच माणसं राजाबरं राजापाशी येतात की काही झाले, कशामुळे झालं, तर पुढच्या मैदानामध्ये नक्कीच गुलाल करेल. ही म्हणजे मित्रांनो बघा राजाची राजाने कमावलेली संपत्ती आहे. सर्व प्रेक्षक मित्रांनो हारला तरी त्याच्या पाठीमागं असतात आणि जिंकला असं तरी त्याच्या पाठीमागं असतात. खरंच राजा आहे मित्रांनो, चटणी भाकरीवरचा उगाच नाहीत म्हणत आणि गरिबाचा राजा आहे आपला, त्यामुळे लवकरच आपल्याला राजा पण गुलालमध्ये दिसेल. तर मित्रांनो आजची व्हिडिओ एवढीच होती. तुम्हाला सांगायचं होतं की नक्कीच राजाचा करार झाला आहे, ते पण पाच वर्षासाठी आणि आणि कन्फर्म झाला नाही, पण आपले राजाचे मालक पण म्हणलेत की एवढ्या ह्याच्यात होईलच करार, पण झाला तर मित्रांनो काहीतरी आपला राजा पण नक्कीच काहीतरी करून दाखवेल. आणि आता सध्या पण मित्रांनो खूप त्या आपले मालक पण राजाची मेहनत घेतात, पण मेहनतचं फळ पण त्यांना भेटतं आहे आणि लवकरच आपला राजा पण कमबॅक करून दाखवेल. राजा आणि बकासुरी जोडी पाहिली तर नक्कीच आपल्याला काहीतरी ही जोडी करून दाखवणार म्हणजे दाखवणारच. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर आवडला असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि आज बकासूर आणि राजा लवकरच पाळायला पाहिजे मित्रांनो, हीच आपल्याकडून यूट्यूब फॅमिलीकडून आणि सर्व प्रेक्षकांकडून इच्छा आहे आणि ती इच्छा लवकरच पूर्ण होणार. आणि मित्रांनो आपण त्याच व्हिडिओ थांबूया. जय महाराष्ट्र, जय शिवराय.